कॉलेजपासून आम्ही मित्र असताना मराठा समाजाचं काम असतील, कुठचं शैक्षणिक असतील, कुठचे उपक्रम असतील, सर्वांच्या याच्यामध्ये त्यांचं सहकार्य आणि एकमेकांना मिळून आम्ही काम केलेलं आहे. त्यामध्ये विक्रांत सावंत हा उमेदवार आपल्याला माझगावला माजगाव जिल्हा परिषद भेटणं हे आमचं माजगाव जिल्हा परिषद आमचं भाग्य मी समजतो. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून आता सर्व सरपंच आहेत, सर्व चांगले चांगले व्यासपीठावर मान्यवर पण उपस्थित आहेत, ज्येष्ठ आहेत, युवा आहेत, आमचे मित्र पण सगळे आहेत. आमचे आता मेडगावकर साहेब पण यांची उपस्थिती झाली, त्यांचं पण आमच्या वेते गावाला वेळोवेळी सहकार्य असतं, ते पण आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेच आहेत. आपण सर्वांनी मिळून या तिन्ही उमेदवारांना आपण निवडून आणायचं आहे, आपण सर्वांनी काम करायचं आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण बरेचसे मान्यवरांची अजून त्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यासाठी पुन्हा एकदा विनंती करेल, येणाऱ्या सात तारीखला सात फेब्रुवारी आपण सर्वांनी मिळून या तिन्ही उमेदवाराला मतदान करूया आणि चांगल्या भरघोस मताने निवडून आणूया. आणि पुन्हा एकदा तिन्ही उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.